सिनेट निवडणुकीमध्ये युवा सेनेनं आपलं खातं उघडलेलं आहे. युवा सेनेनं एका जागेवर विजय मिळवत आघाडी मिळवलेली आहे. युवा सिनेट निवडणुकीत जवळपास दहा जागा आहेत आणि या दहा जागांमधल्या एका जागेवर युवा सेनेनं आता आपलं खातं उघडलेलं आहे आणि युवा सेना आघाडीवर आहे. ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ यांचा विजय झालाय. आपण थेट जाणार आहोत काउंटिंग ज्या ठिकाणी सुरू आहे, वरुण सरदेसाई बोलतायत.
लवकरच येतील आणि जसे जसे येतील तसे तसे तुमच्या मार्फत आम्ही सगळ्यांना अपडेट करू.
मयूर पांचाळ यांचा विजय झालाय.
नाही, मयूर पांचाळ नाही, मी परत एकदा सांगतो, मयूर पांचाळ, शशिकांत झोरे, धनराज कोचाडे, शीतल शेठ आणि स्नेहा गवळी, पाची लोक जवळपास त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. पाची लोकांनी निर्णायक आघाडी घेतलेली आहे. पाची लोकांचं एकाच वेळी काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे तुम्ही या पाची लोकांबद्दलचा आम्हाला आता निकाल जवळपास स्पष्ट.
मुंबई आमच्या साहेबांची.
तर आपण बघितलंय सिनेटच्या दहा जागांसाठीचा जर निवडणूक पार पडलेली होती त्याच्यात निकाल येत आहेत. त्यातल्या पाच जागा ज्या राखीव असतात त्यातल्या ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ हे विजय विजयी झालेले आहेत. या या विजयासहच युवा सेनेनं आपलं सिनेट निवडणुकीमध्ये खातं उघडलेलं आहे आणि युवा सेना ही आता आघाडीवर आहे. वरुण सरदेसाई यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली होती. युवा सेनेचा विजय निश्चित आहे अशी प्रतिक्रिया वरुण सरदेसाई यांनी दिलेली आहे. युवा सेनेनं आपलं खातं उघडलंय. ओबीसी प्रवर्गातून मयूर मयूर पांचाळ यांनी हे विजयी झालेले आहेत. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीची ही सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. युवा सेनेनं आघाडी घेतलेली आहे. एक खातं उघडत ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ यांनी विजय मिळवलेला आहे. सुरुवातीला पाच राखीव जागांचे निकाल हाती येणार आहे. त्यामध्ये ओबीसी, एसटी आणि एसटी या प्रवर्गांसाठी ह्या जागा राखीव असतात आणि त्यातील ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ हे विजयी झालेले आहेत. युवा सेनेनं आपलं पहिलं खातं उघडलेलं आहे. युवा सेनेनं एका जागेवर विजय मिळवला आहे. तर युवा सिनेट निवडणुकीमध्ये युवा सेना आणि अभाविपमध्ये थेट लढत होती आणि आता या लढतीमध्ये युवा सेनेनं खातं उघडून पहिला विजय मिळवलेला आहे. ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ हे विजयी झालेले आहेत. आरक्षित पाच जागांवर युवा सेनेचे उमेदवार आघाडीवर असल्याचंही कळतंय. त्यामुळे आता पहिल्या जागेचा निकाल तर आलेला आहे, त्यामुळे पुढच्या चार राखीव जागांचे निकाल काय येतात हे थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. मात्र युवा सेनेनं आता आपलं खातं उघडत आघाडी मिळवलेली आहे.